कांबे, जलदाय व्यवस्था अभियंता, बार्शी नगर परिषद. बार्शी शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की शहरातील बहुतांश भागामध्ये नळ कनेक्शनला तोटी न बसवल्याचे निदर्शनास आले असून त्यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होत आहे. तसेच सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली असून तांत्रिक कारणास्तव पाणी पुरवठा करण्यात मोठ्या प्रमाणे अडचणी निर्माण होत आहेत. तसेच बरेच नागरिक हे नळास डायरेक्ट विद्युत मोटारी लावून पाणी खेचत असल्यामुळे बऱ्याच भागामधील असमान पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी नगर परिषदेकडे प्राप्त होत आहेत. तरी या जाहीर आवाहनामार्फत सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण आपल्या नळ कनेक्शनला तोटी 7 दिवसाच्या आत बसवून घ्यावी. तसेच जे नळ कनेक्शन धारक हे नळास डायरेक्ट मोटार लावतील व ज्या भागाचा पाणी पुरवठा चालू आहे त्या ठिकाणी रोडवर पाणी मारणे, गाड्या धुणे, संडास बाथरूममध्ये पाणी सोडणे असे प्रकार दिसून आल्यास अशा नागरिकांचे नळ कनेक्शन कोणतीही पूर्वसूचना न देता बंद करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तरी नगर परिषदेस सर्वांनी सहकार्य करावे.